नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत पवित्र अशा रमजान महिन्यावर. रमजान महिना नुकताच सुरू झालाय आणि या रमजानमध्ये कशा पद्धतीनं सामाजिक संदेश दिला जातो, सर्व धर्मीय कसे एकत्रितरित्या एकवटले जातात आणि एकमेकांचा भाईचारा किंवा एकमेकांप्रतीची सहिष्णुता या सणामुळे कशा पद्धतीने या संपूर्ण महिनाभर वाढीस लागते, या आणि अशा सगळ्याच मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. आज आपण चर्चेसाठी ज्यांना निमंत्रित केलंय असे विशेष अतिथी आहेत जे अहिल्यानगरमध्ये स्थित असतात. त्यांचं नाव आहे आणि नामवंत लेखक देखील आहेत ते, त्यांचं नाव आहे अर्शदजी शेख. अर्शद सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
आम्हाला सुरुवातीला रमजान महिन्याची आध्यात्मिक महत्व, धार्मिक महत्व आणि रमजान महिना कधीपासून सुरू झाला, तो कसा पाळला जातो याविषयी थोडक्यात सांगा.
रमजान महिना हा पवित्र महिना आहे. या महिना हा महिना आभार प्रदर्शनाचा आहे. अर्थात या महिन्यामध्ये अल्लाने समस्त मानवजातीच्या मार्गदर्शनासाठी कुराण अवतरित केलं आणि त्याचा आभार म्हणून आम्ही तीस दिवसाचे हे उपवास ठेवतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या महिन्यात कुराण आहे.
बरोबर.
कुराण हे समस्त मानवजातीसाठी मार्गदर्शन आहे, सक्सेस प्रिन्सिपल आहे आणि एक जीवनशास्त्र.
हो, हो. हम्म, हम्म.
या कुराणमध्ये जीवनातल्या सर्व बाबी म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि जन्मल्यापासून मरेपर्यंत प्रत्येक व्यक्तीसाठी जे काही जीवनामध्ये घडतं त्या सबंध त्याचं मार्गदर्शन आहे.
हम्म, हम्म.
आणि हा मार्गदर्शन अत्यंत सायंटिफिक, वस्तुनिष्ठ आणि सगळ्यात हा सरळ आणि सहज सहज जीवन पद्धत आहे.
हम्म, हम्म.
तर या महिन्यामध्ये कुराण त्याबद्दल आम्ही सर्वजण अल्लाचे आभार मानतो की तू तू आम्हाला मार्गदर्शन दिलंय, आम्हाला जीवन पद्धत दिली आणि हा तेव्हापासून रमजान महिना सुरू झाला.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
उपवास हे फक्त मुस्लिम लोक नाही पाळत, ईश्वरीय धर्म जे ख्रिश्चन, यहुदी वगैरे जे आहेत ते ते सुद्धा उपवास पाळत होते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक ईश्वरी धर्म धर्मामध्ये उपवास कंपल्सरी झाले आहेत.
हम्म, हम्म.
उपवासाचा अर्थ असा होतो, रोजा अर्थ संयम, म्हणजे सकाळी
बरोबर. हम्म, हम्म.
पाच पासून तर संध्याकाळ सूर्यास्तापर्यंत, सूर्योदयापूर्वी ते सूर्य सूर्यास्ता कोणतीही गोष्ट, काही अन्न खायचं प्यायचं नाही, अजिबात एक थेंब सुद्धा पाणी प्यायचं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर जवळपास चौदा ते सोळा तास उपवास आणि सलग तीन दिवस असतं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जे
हम्म.
व्यक्ती, प्रौढ व्यक्ती, निरोगी व्यक्ती त्यांच्यासाठी हे कंपल्सरी करण्यात आले.
हम्म.
म्हणून या महिन्यात संपूर्ण जगातील सर्व मुसलमान बांधव उपवास ठेवतात.
हम्म, हम्म.
तीस दिवसाचे उपवास, उन्हाळा असो कोणताही सीझन असो, हे सगळ्यासाठी कंपल्सरी केले गेले.
या आध्यात्मिकता उपवास म्हणजे फक्त अन्न पाण्याचा उपवास नाहीये, किंबहुना जी उपवास आहे, कानाचा उपवास आहे, डोळ्याचा उपवास आहे.
हम्म हम्म हम्म.
कोणतीही गोष्ट वाईट पाहायची नाही, डोळ्यातून कोणती गोष्ट वाईट न पाहणे, तोंडातून काही वाईट न बोलणे, कानात काही वाईट न ऐकणे, असा हा एक महिन्याचा संपूर्ण प्रशिक्षण आहे.
हम्म.
करून मनुष्याने सर्व दुराचारापासून दूर व्हावं आणि सदाचार अवलंबावा.
वा वा.
याचा अर्थ असा होतो की ह्याच महिन्यामध्ये हे पाळावं, हे प्रशिक्षण आहे.
हम्म. खरंय. हम्म हम्म.
निर्मात्याचा उद्देश असा आहे की याचा इफेक्ट अकरा महिने अजून राहावा.
हम्म हम्म.
हा, फक्त या प्रशिक्षण महिनापुरतं प्रशिक्षण नाही आणि प्रशिक्षण संपल्यावर पुन्हा मग ते आपलं जे आहे ते चालू.
खरंय.
रोजाची त्याच्या उपास मारायची अल्लाला काहीच आवश्यकता नाही. अर्थात रोजाच्या या प्रशिक्षणमुळे माणसाचं माणूस खोटं बोलणं सोडलंच पाहिजे, त्याच्या वाईट प्रवृत्ती सोडलेच पाहिजे.
हो हो.
आणि विशेष म्हणजे या महिन्यामध्ये संयम पाळला जातो. म्हणजे एवढं माणसाच्या सगळ्या ह्याच्यावर सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आपला सेल्फ कंट्रोल.
हो.
हा एका माणसाकडे सगळं उपलब्ध आहे, माझ्याकडे जेवण आहे, पाणी आहे, फक्त मी यासाठी घेत का ते अल्ला खातीर घेत नाही.
हम्म हम्म. बरोबर.
तर चौदा सोळा घंटे स्वतःच्या सेन्सेसवर आपलं कंट्रोल आणणं फार महत्वाची गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म.
असं प्रशिक्षण जर एकवीस तीस दिवस देण्यात आलं तर ह्याची सवय पडते.
हम्म हम्म.
सायकोलॉजिस्ट असं सांगतात की कोणत्याही गोष्टीची सवय होण्यासाठी फक्त एकवीस दिवसाची आवश्यकता असते साधारणतः.
हो.
तर हे तर तीस दिवस आहेत, तर या तीस दिवसांमध्ये सर्व वाईट गोष्टीपासून आपल्या आपल्याला थांबवण्यात येतं, सदाचाराकडे वळवण्यात येतं आणि हा एक कंप्लीट महिन्यामध्ये सदाचार प्रशिक्षण दिलं जातं.
ओके. बरोबर. हम्म हम्म.
त्यानंतर रात्री संध्याकाळ उपवासानंतर एक तासाची दीड तासाची एक मोठी नमाज असते, जे दुसऱ्या कोणत्याच महिन्यात नसते. तर असा हा पूर्ण रमजान महिना.
बर बर. हम्म
तिसरा विषय म्हणजे या महिन्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव जे सक्षम आहेत ते जकात काढतात.
हम्म हम्म.
जकातचा अर्थ आपल्या प्रॉपर्टी, आपल्या जे निव्वळ इन्कम मधून अडीच टक्के रक्कम गोरगरिबांना, वंचितांना, गरजू लोकांना वाटणे दरवर्षी.
हम्म हम्म हम्म. हम्म.
म्हणजे तुमच्याकडे एक लाख शिल्लक आहेत, हा त्याच्यातून अडीच लाख अडीच अडीच हजार तुम्हाला वाटावे लागतात.
वा.
अशा मोठ्या प्रमाणात वाटली जाते आणि गरिबी निर्मूलनचा हा सगळ्यात मोठा काम होतो.
बर. हम्म हम्म हम्म.
सर्व सिस्टम व्यवस्था गरिबी रेषा निर्धारित करतात, दारिद्र्य रेषा निर्धारित करतात.
हं, हं. हो, हो.
परंतु इस्लामने श्रीमंताची रेषा आखली आणि त्यांच्यासाठी हे कर्तव्य केलं की त्यांनी गरिबांची मदत करावी दरवर्षी अडीच टक्क्याप्रमाणे, जे त्यांच्या शिल्लक रक्कम आहे प्रॉफिट मधून त्याच्यातून एवढी रक्कम.
खरंय. वाह! हं.
तर त्या संदर्भात सबंध मार्गदर्शन या महिन्यात आलेलं आहे आणि फार मोठा पुण्याचं कार्य होतं.
हं, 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 हं.
कारण की ईश्वर इस्लाममध्ये दोन महत्वाच्या महत्वाचे कर्तव्य आहेत. एक ईश्वराप्रती कर्तव्य, निर्मिकाप्रती कर्तव्य म्हणजे उपासना, आणि उपासनेमध्ये सुद्धा निर्मि निर्मितीचा भान ठेवलेला आहे.
हं, हं, हं. बरोबर.
जसं जकात आहे, हे निर्मितीसाठी आहे ना, म्हणजे साठी आहे.
हं, हं, हं.
आणि दुसरं निर्मितीप्रती कर्तव्य, मग त्या कर्तव्यामध्ये फार मोठी लांब लिस्ट आली, त्यांचा पाहायचं, हे करायचं, जे सक्षम लोक आहेत त्यांनी लोकांना आधार देणे, हे सगळं या उपासनेच्या माध्यमातून होतो.
खरंय. हं. हं. हं, हं.
या महिन्यामध्ये असं वातावरण निर्माण केलं जातं का स्नेहाचं, प्रेमाचं, तर तुम्ही सगळ्यांना मदत करा, सढळ हात.
हं.
तुम्ही सक्षम नसाल, तुम्ही जेमतेम असाल तर जास्तीत जास्त तुम्ही मार्गात तुम्ही खैरात करा, दान करा.
हो. हं, हं.
तुम्ही जे दान देता ते अल्लाला देतात, अल्लाला म्हणजे त्याच्या निर्मि निर्मितीला देतात, जेणेकरून ते सुखी व्हावे.
हं, हं.
आणि शेवटी या महिन्यामध्ये ईद, त्याला ईद उल फितर म्हणतात.
हं. हं, हं.
म्हणजे या या ईदमध्ये सर्वांना, गोरगरिबांना, वंचितांना, गरजूंना, सर्वांना समावेश करून घ्यावे, त्याची ही ईद आहे.
हो.
रमजान ईदची खरी डेफिनेशन आहे ईद उल फित्र म्हणतात. फित्र म्हणजे एक प्रकारचं दान आहे, म्हणजे ही दानची ईद आहे.
खरंय.
म्हणजे कुठेच निर्मिकांनी गरिबांना
हं, हं, हं. हं, हं, हं.
सोडलेलं नाही, सक्षम लोकांवर त्यांची जबाबदारी टाकली. असा हा एकूण महिन्याचं पावित्र्य आहे त्याचे.
हं, हं. खरंय. अगदी सोप्या आणि सुटसुटीत शब्दामध्ये रमजान महिन्याचा महिमा अर्शद सरांनी उलगडून दाखवलाय आपल्यासमोर की रमजान महिना केवळ उपवास करण्याचा नाही. बरं, उपवास तरी कसला आहे? केवळ पोटाचा नाही किंवा आहार विहाराचा नाही, तर विचारांचा देखील आहे. मनावर नियंत्रण मिळवण्याचा देखील उपवास या महिन्याच्या माध्यमातून सामाजिक संदेश तो दिला जातो. आणि म्हणून इतरांप्रतीचा स्नेहभाव, इतरांप्रतीचं प्रेम, इतरांप्रतीची आपुलकी वाढीस लागण्याचं काम या महिन्यामध्ये केलं जातं. आणि म्हणून सर्व धर्मीय असोत, सर्व समाजाचे लोक असोत, सर्व पंथीय लोक असोत, ते या महिन्यामध्ये एकत्र येतात, एकमेकांचे विचार एकमेकांना शेअर करतात आणि मानवता हाच एक सर्वात मोठा धर्म आहे असं समजून एकमेकांची मदत करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितला अर्शद सरांनी की इतरांना मदत करणं, श्रीमंतीची लाईन आखून दिलेली आहे की याच्या पुढे त्यांनी मदतच करायची. हे अत्यंत महत्वाचा आणि मौलिक संदेश रमजान महिना मानवता जातीला देतो, मानवता धर्माला देतो आणि म्हणून रमजान महिना हा इतका पवित्र मानला जातो इस्लाम धर्मियामध्ये. अतिशय सोप्या आणि सुटसुटीत शब्दात अर्शद सर सांगतायत. अर्शद सरांकडनं आपण अधिक पुढे जाणून घेऊया. अर्शद सर, मला एक सांगा की या सगळ्या गोष्टींचा रमजान महिना जो समज हे कसं कशा प्रकारे ठरवलं जातं की सकाळी या वेळेपासून उपवास सुरू करायचा आणि या वेळेपर्यंत संध्याकाळी थांबवायचा?
हे पहा, इस्लाम आहे ना, हा स्वाभाविक धर्म आहे आणि हा युनिव्हर्सल रिलिजन आहे.
ओके.
त्यामुळे त्यांनी फार चांगली व्यवस्था केली आहे. म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर कुठेही सूर्यास्त, कोणत्याही देशामध्ये कुठेही सूर्यास्त होत असेल, त्याच्या पूर्वी सकाळचे जेवण म्हणजे सहर म्हणतात त्याला, ते होणे आवश्यक आहे.
हम्म, हम्म. बर.
आता त्याची वेळ वेगवेगळ्या देशात वेगवेगळी असू शकते, पण सूर्योदयाच्या काही वेळ पूर्वी, म्हणजे आता आपल्याकडे सूर्योदय सहा वाजता होतो तर आपल्याकडे पाच साडेपाचला सहर होते.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे नमाजच्या अगोदर तुम्ही सहर वगैरे करून मोकळे व्हायचं.
हम्म.
त्यानंतर काही खायचं प्यायचं नाही, अजिबात एक थेंब सुद्धा पाणी प्यायचं नाही. आणि सूर्यास्त जिथं कुठं ज्या वेळेस होईल त्या वेळेसला रोजा सोडायचा.
बापरे. हम्म.
अगदी सोपं आहे. म्हणजे त्यासाठी फार विचार करण्याची गरज नाही.
हम्म, हम्म.
जिथं जिथं म्हणून हा ईदचा चंद्र सुद्धा तो काही पवित्र चंद्र नसतो, तो फक्त महिना सुरू झाला, रमजानचा महिना सुरू झाला का तो पाहायचं असतं.
बर. ओके.
हा, त्यासाठी. आणि त्यावेळेस पूर्वी सुद्धा अरेंजमेंट नव्हती ना, टायमिंगची काही अरेंजमेंट नव्हती, काहीच नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
सुद्धा दिवसांच्या सूर्यास्ताच्या सूर्योदयाच्या अशाच वेळेवर चालायचं. तर हा युनिव्हर्सल रिलिजन असल्यामुळे जगातल्या जगाच्या पाठीवर कुठेही सुद्धा याला सिम्पली बिहेव करू शकतो.
हम्म, हम्म.
त्याचं जे सायंटिफिक हे आहे ना, खूप जबरदस्त आहे त्याचा सायंटिफिक इफेक्ट. जपानच्या एका सायंटिस्टला नोबेल पारितोषिक मिळालं. त्याला या कारणासाठी नोबेल पारितोषिक मिळालं का त्यांनी एक नवीन पद्धत रिसर्च केली, त्याचं नाव आहे ॲटोफॅगी.
हो. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
ॲटोफॅगीचा अर्थ असा आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की जर एक माणूस चौदा ते सोळा तास अन्न पाणी वर्ज्य करतो आणि असं तो वीस एकवीस दिवस करतो, तर त्याला मोठमोठ्या आजारापासून, दुर्धर आजारापासून, पार्किन्सन वगैरे आणि अनेक दुर्धर आजारापासून तो मुक्त होऊ शकतो.
बर. हम्म, हम्म.
काय म्हणाले ते?
हम्म, हम्म, हम्म.
ॲटोफॅगी. ॲटोफॅगीचा अर्थ चौदा ते सोळा तास.
ॲटो बर.
त्यांचं म्हणणं असं आहे की आठ तासानंतर शरीरातले जे पेशी आहेत ना ते विघटित व्हायला लागतात.
हम्म, हम्म.
त्यांनी खूप चांगलं रिसर्च केलं तर त्यामुळे त्याचे जे पेशी असतात ते सगळे मरून जातात थोड्या.
हम्म.
तर अशा पद्धतीने
हम्म.
चौदा ते सोळा तास निर अन्न पाणी त्याग केल्यानंतर ती ऑटोफॅगीची प्रोसेस. आता त्या सायंटिस्ट दोन हजार सोळा मध्ये ते रिसर्च आणलं आणि त्यांना त्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळालं.
हम्म, हम्म, हम्म.
पण आपल्या निर्मिकांनी ते आपल्याला पंधराशे वर्षापूर्वी दिलं ना.
हं.
रोजा हे ऑटोफॅगीची प्रोसेस आहे.
अगदी बरोबर आहे. शरीराबरोबरच मनाचं शुद्धी करण्याचं काम देखील या महिन्यामध्ये होत असतं आणि म्हणून हा महिना पवित्र मानला जातो. आणि या महिन्याचं तत्व, या महिन्याची जी प्रणाली आहे ती अतिशय मानवी जीवनाला सुटसुटीत, मानवी जीवनाला सहज सोप्या पथावर घेऊन जाणारी, मार्गदर्शक पथावर घेऊन जाणारी अशा पद्धतीने सांगतात. अर्शद सर, मला सांगा की याच अनुषंगानं तुमची काही पुस्तकं देखील प्रकाशित झाली आहेत, त्या पुस्तकांविषयी सांगा की काय, कशा पद्धतीनं या पुस्तकांचं मर्म उलगडून सांगता येईल.
पहा, माझं एक पुस्तक येतंय, त्याचं नाव आहे Islam the ultimate art of living.
हं. Okay.
गेल्या पाच वर्षापासून लिहितोय मी पुस्तक, मराठीतून आहे.
हं.
आणि मला
हं, हं, हं.
की भारतामध्ये इस्लाम प्रेझेंटच झालं नाही, खऱ्या अर्थाने ते प्रेझेंटच झालं नाही.
बर.
आता आपण एवढे ज्ञानी आहात, आपल्याला सगळे माहीत असून सुद्धा उपवासाचं हे महत्व पहिल्यांदाच आपल्याला माहीत पडायला असेल बहुतेक, आहे ना. हर काय गोष्टी आपल्याला माहीत, आध्यात्मिक ऐवजी उपासना तर ठीक आहे ना, त्याऐवजी त्याचे त्याचं बेनिफिट काय आहे, त्याचे शरीरावर परिणाम काय होतात, मेडिकल परिणाम काय होतात, हे सगळं पाहायला पाहिजे ना आपण.
खरंय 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 हो. नसतात. हं. हं.
तर मी अल्टिमेट आर्ट ऑफ आणि हे पुस्तक इस्लामच्या इन्सायक्लोपीडिया आहे, जवळपास तीनशे सत्तर पेजेस.
खरंय. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामध्ये मी इस्लामच्या संकल्पना, इस्लामी व्यवस्था, इस्लामचा दृष्टिकोन, त्यानंतर इस्लामवर असलेले आक्षेप हे सगळे मांडले.
बर. हं.
अत्यंत विस्तारपूर्वक आपल्या मायबोली मांडण्याचा मी प्रयत्न केला.
हं, हं.
आणि मला असं वाटतं हे पुस्तक वाचल्यानंतर कुणाच्याही मनात इस्लामबद्दल कोणतीही शंका राहणार नाही किंवा पूर्वग्रह राहणार नाही.
हं. हं.
आम्हाला असं वाटतं टू बी की भारतामध्ये स्वातंत्र्योत्तर काळामध्ये इस्लामचा प्रचार विरोधकांनी केला.
हं, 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 हं.
तुमच्या लक्षात आलं ना?
हं, हं, हं.
विरोधकाच्या अपप्रचार तो इस्लाम आहे तो विरोधकांनी आणलेला इस्लाम आहे, तो प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा इस्लाम नाही आहे.
हो, हो, बरोबर, बरोबर.
एवढी तफावत वाटेल तुम्हाला जेव्हा तुम्हाला वाटेल हे काय नवीनच आणलंय, नवीन नाही, हे जे मांडलेलं आहे ते अपप्रचाराच्या माध्यमातून.
बर, बर. हं, हं, हं.
विरोधक काय त्याचा प्रचार थोडीच करणार ना, त्याचा अपप्रचार करणार. जे प्रोपोगंडा इस्लाम करण्यात आला त्या प्रोपोगंडाचा इस्लाम आज भारतात आहे आणि म्हणून त्याचा द्वेष होतोय.
हं, हं, नाही. बरोबर.
म्हणून चांगल्या लोकांची हे काम त्यांनी वास्तविक इस्लाम मांडावं जेणेकरून हे द्वेष कमी होईल, नफरते कम होंगी आणि त्या माध्यमातून एक नवीन समाज निर्माण होईल, जेणेकरून आपण सहजीवनला सुकर करू, सगळे भारतीय मिळून एकच एक आणि आपल्या देशाला एक महान राष्ट्र बनवू.
कर. हं, हं. हं, हं. करेक्ट. हं, हं, हं. बरोबर.
आज सध्या परिस्थिती अशी आहे की भारतामध्ये अनेक भारत झालेले आहेत.
खरंय, खरंय.
मला असं वाटतं की आमच्या भारताला काही गरजच नाही राहिली.
हं, हं.
आपण एवढे शत्रू एकमेकांचे झालो, <laughs> हा देश पुढे कसा जाईल सांगा ना मला.
हो.
पुन्हा ज्या देशामध्ये एवढं विभाजन असतं, एवढे द्वेष असतात, त्या तो द्वेष तो समाज कधीच पुढे जात नाही.
खरंय, खरंय.
म्हणून आम्ही पीस फाउंडेशन चालवतो.
पुढे जाणार नाही. हं, हं.
आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की विकासासाठी आणि प्रगतीसाठी तेथे शांतीची आवश्यकता असते, शांती आणि सद्भावनेची आवश्यकता असते.
हं.
कोणताही देश किंवा समाज मानसिक म्हणजे कन्फ्रंटेशनच्या स्थितीमध्ये पुढे जाऊ शकत नाही.
हं, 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 हं.
त्याची सर्व एनर्जी कुठे जाते?
खरंय.
सर्व एनर्जी कन्फ्रंटेशन मध्ये जाते आणि हासिल काय होतं? गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आपला हा प्रयोग आहे आहे.
हं. काहीच नाही होत.
आपण सातत्याने कन्फ्रंटेशनच्या भूमिकेत आहोत.
बरोबर.
म्हणून एक चांगलं राष्ट्र आणि समाज घडवायला आपल्याला सहजीवन सुकर झालं पाहिजे, एकमेकांना समजता आलं पाहिजे.
हं, हं.
तुम्ही कोण, तुमची आयडिओलॉजी काय, माझी आयडिओलॉजी काय, आणि आपण कॉमन मिनिमम प्रोग्रामवर कसं समजू शकतो, हे आजचा आपला विषय आहे.
हं.
म्हणजे सुज्ञ लोकांचा जे भारताला भारताचं भविष्य पाहतात त्यांना या गोष्टीची आवश्यकता आहे की कॉमन ग्राउंडवर आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या राष्ट्राला पुढे घेऊन जाऊ शकतो, आपलं जीवन सुलभ करू शकतो ना.
हं, हं.
आज ह्या सर्व परिस्थितीमध्ये कुठं चाललंय, कुणाला कुणाचं भानच राहिलं नाही का आपण कुठं चाललो, आपण इतिहासाकडे का वारंवार जातो, हा विषय.
बरोबर आहे. हं, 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 हं. हं. हं, हं.
इतिहासाचे मुद्दे घालून काय आपल्याला हासिल होणार सांगा.
हं, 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 हं.
आपल्याला भविष्याकडे पाहायचं का इतिहासाकडे पाहायचं?
खरं आहे.
तर आपण एक चांगल्या निर्माणासाठी प्रयत्नशील आहोत आणि यासाठी मी हे पुस्तक लिहिलं की जेणेकरून मनातले पूर्वग्रह द्वेष दूर व्हावेत आणि आपण जवळ यावेत, जेणेकरून आपण एक चांगला समाज निर्माण करू शकू.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि पहा, शेवटी जीवन एकदाच मिळालं आणि तो फार थोडा आहे.
शंभर टक्के. हं, हं, हं.
आणि आपल्या आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत.
खरं आहे.
मला असं वाटतं की अजून चार समस्या वाढून घेण्याचा अर्थ तात्पर्य नाही.
हं, हं.
आपण विनाकारण नसलेल्या समस्या वाढून आपल्या जीवनाला अजून कठीण करत आहोत.
<chuckles> हं.
आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे की आपण सर्वांचं जीवन कसं सुकर होईल, ते जास्तीत जास्त कसं सिंपल होईल आणि जेणेकरून आपण त्याचा आनंद कसा उचलू शकतो, हा आमचा विषय.
खरं आहे. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, की आपण आधीच प्रचंड संकटामध्ये आहोत. आ- आधीच प्रचंड अडचणी आपल्या समोर आहेत. त्यात आणखी अडचणी वाढून घेण्यापेक्षा समाज आपला अ, शांतीपूर्ण आणि निकोप कसा अ, चालेल, असं तुमच्यासारख्या अनेक विचारवंतांची भूमिका ही अत्यंत रास्त आहे. अ, फार आवडणारी भूमिका आहे आणि खूप मनाला भावून जाणारी ही भूमिका आहे. अर्शदजी, मला पुढे सांगा, तुम्ही पीस फाउंडेशनचा तुमचा उल्लेख केला.
तुमच्या त्या फाउंडेशन मार्फतच वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवता आणि हालात बदल सकते है अशी तुमची मोहीम एक चळवळ पण आहे, एक आहे.
हो.
या पीस फाउंडेशन आणि या सगळ्या मोहिमेविषयी थोडं सांगा.
मी पूर्वीच म्हणलो की आम्ही या निष्कर्षावर पोहोचलो की आम्ही सातत्याने कन्फ्रंटेशनच्या भूमिकेत आहोत किंवा ठेवले गेलो आहोत. हा, म्हणून जोपर्यंत हे हे संघर्ष थांबत नाही तोपर्यंत विकासाची आपल्याला कुठंच अपेक्षाच करायची नसते.
हम्म, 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 हम्म.
तर आपण हे कन्फ्रंटेशन थांबवायला हवं आणि एक नवीन समाज घडवायचा आहे.
खरंय.
कोणत्या बेसिसवर? एक संवाद, कम्युनिकेशन, सहकार्य, कॉर्डिनेशन आणि सहमत, कन्सेन्सस, या तीन बेसिसवर आम्ही काम करायला सुरू.
बरोबर आहे. हम्म, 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 हम्म. खरंय.
म्हणजे संपूर्ण समाजामध्ये जे जे स्टेक होल्डर्स असतील त्यांच्या त्यांच्या बरोबर बोलायचं, त्यांच्या त्यांच्याशी संवाद साधायचा, त्यांच्याशी कम्युनिकेट करायचं, त्यांच्याशी सहकार्य करायचं, त्यांच्या बरोबर सहमती करायची त्या मुद्द्यावर ज्या मुद्द्यावर आपण कॉमन मिनिमम प्रोग्राम.
हो. हो.
आणि आम्हाला असं वाटतं का आपलं नाईन्टी फाईव्ह पर्सेंट प्रॉब्लेम कॉमनच आहे.
बरोबर आहे.
आपला धर्म कुठे मला सांगा बरं, आतापर्यंत कुठंच मध्ये येत नाही.
हम्म, हम्म. नाही येत.
आपले प्रॉब्लेम काय आहेत? आपले मूलभूत प्रश्न आहेत.
नाही येत.
आपल्याला स्वच्छ हवा पाहिजे, आपल्याला स्वच्छ पाणी पाहिजे, रोजगार, चांगलं शिक्षण पाहिजे.
खरंय. बरोबर.
हे मुस्लिमाला पाहिजे, हिंदूला पाहिजे, ख्रिश्चनाला पाहिजे. विषय असा आहे, या मूळ बोलणंच होत नाहीये.
सगळं. बरोबर आहे.
आपण सगळे धार्मिक मुद्द्यावर, आयडिओलॉजीवर बोलतो, ज्याचा जीवनाशी तुमच्या माझ्या व्यवहाराशी काही संबंध नाहीये.
नाही होत.
आपला ज्या मूळ मुद्द्यावर संबंध आहे त्याबद्दल बोलतच नाही आपण. तर जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपण मुद्द्याचं बोलणार नाही आणि मुद्द्यावर बोलणार नाही.
हम्म, हम्म.
तर आमच्या राष्ट्रासमोर जे मुद्दे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये होते, जे ज्या ज्या राष्ट्राचं स्वप्न पाहिलं होतं आमच्या स्वतंत्र सेनानींनी, आमच्या ज्या स्वतंत्र सेनानींनी आपल्या आयुष्य आपल्या देशासाठी दिलं, काही कल्याणकारी राष्ट्र निर्माण करावं.
हम्म. खरंय. हम्म, हम्म.
मला सांगा, हा कल्याणकारी राष्ट्र निर्माण झाला का?
हो.
किंबहुना ज्या जे मुद्दे त्यांनी सोडले होते ते दिवसेंदिवस गंभीर होत आहेत.
नाही जात.
आपण भारताला आमच्या पंच्याहत्तर वर्षात शुद्ध पाणी सुद्धा देऊ शकलो नाही आणि अशुद्ध पाण्यामुळे पंधरा ते वीस लाख लोक मारले जातात.
खरंय, खरंय. हम्म, हम्म. हा.
कुठे प्रगती झाली?
हा, हा.
पाणी देऊ शकलो नाही आपण, शुद्ध हवा देऊ शकलो नाही साहेब देशाला.
खरंय.
जगाच्या एक शंभर देशा देशाच्या यादीत एक्क्याऐंशी देश भारताचे आहेत.
हो, हो.
आणि आम्हाला अशी म्हणजे बीइंग आर्किटेक्ट, मी माझा त्याच्यावर अभ्यास असल्यामुळं मला असं वाटतं की लवकरच असे दिवस येतील जेव्हा आपल्याला ऑक्सिजन सिलेंडर छोटस बरोबर घेऊन फिरावं लागेल, जसं आपण पाण्याची बॉटल घेऊन फिरतो ना तशी अशी परिस्थिती देशावर येईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, हो, हो.
होऊ शकते. खरंय.
शिक्षणाचं काय, शिक्षणाची काय स्थिती आहे? दोनशे युनिव्हर्सिटीमध्ये आपण कुठंच नाही आहोत. म्हणजे आपण काय करतोय? एकशे चाळीस कोटीचा देश काय करतोय? विषय आहे ना हा.
काय करतो?
तर आम्ही आमच्या मुस्लिम लोकांना विचारतो की आपण किती आहोत तिथं?
खरंय, भयंकर आहे.
पंचवीस कोटी म्हणतात ना तुम्ही, तर मग आपण पंचवीस कोटीच्या अनुषंगाने आपल्या देशाला कॉन्ट्रीब्युशन केलं का?
हं,
आपले युनिव्हर्सिटी किती, आपले इंडस्ट्रीज किती, आपले हॉस्पिटल्स किती, मग आपण हे करू.
हं, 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 हं. खरं
आपण आपलं कर्तव्य बजू पहिले आणि नंतर आपले अधिकार मागू. आपण काही कर्तव्य कॉन्ट्रीब्युट करत नसताना आपण अधिकार कसे मागू शकतो?
खरंय.
आणि आपल्याला कळतंय का देशाची स्थिती चालली तर आपण प्रेक्षक म्हणून पाहू शकत नाही ना, देश आपला आहे, आपला आहे.
हं, हं, हं.
मग म्हणून आपण आपल्या देशाला कॉन्ट्रीब्युट करावं, प्रत्येकाने करावं, जे काय करू शकतो ते करावं.
आपला आहे.
म्हणजे एक टीचर आहे तर त्याने विद्यार्थ्यांना शिकवावं, बस त्याचं काम झालंय, हे राष्ट्रसेवा आहे.
खरंय, खरं. बस. बरोबर.
डॉक्टर आहे त्यांनी चार पेशंटला फ्री करावं, एखाद्या वकिलांनी दोन केसेस फ्री करावी, हे ही राष्ट्रसेवा आहे.
खरंय,
आमचे एक मित्र आहे आमचे पीस फाउंडेशनचे, ते शुक्रवारी सकाळचं सेशन पेडिटिशियन तर ते फ्री चालवतात.
खरंय. हं.
अशा प्रत्येकाने त्या त्या लेवलवर जिथं तो आहे तिथंच कॉन्ट्रीब्युशन करायचं, त्याला काय मोठी क्रांती आणायची गरज नाही.
Very good. हं, हं, हं,
ही क्रांती तर अशा अनुषंगाने आम्ही कॅडर तयार करतो, अशा अनुषंगाने आयडिओलॉजी आम्ही लोकांमध्ये, आणि आम्ही म्हणतो का हे सगळे जी महाराष्ट्राची आणि भारताची परंपरा आहे ना, तर आपला आणि नॉन मुस्लिमचा एक सोशल कॉन्ट्रॅक्ट आहे, हजार वर्षापासून आहे.
हं, हं. हो.
मी तर सात सातव्या शतकात आले, तर सातव्या शतकापासून तर अठराव्या शतकापर्यंत म्हणजे अकरा वर्ष अकराशे वर्ष भारतामध्ये एकही दंगल झाली नाही.
खरंय. हं, हं,
झाली का?
हं, हं. नाही.
अठराशे पंचवीस पहिली दंगल भारतामध्ये झाली, म्हणजे मुघल काळामध्ये ते पूर्ण काळामध्ये कुठेच दंगल झाली नाही.
बरोबर.
किती चांगलं सहजीवन आहे. It was social contract.
हं, हं.
आणि हे सोशल कॉन्ट्रॅक्ट विसरू नका.
करेक्ट. हं,
ते आपण सत्य ते सत्तेमध्ये होते, मुस्लिमांनी सपोर्ट केला, ते सत्तेमध्ये आम्ही सपोर्ट करतोय, करणार आहे ना.
हं, हं, हं.
आणि भारताचे जेवढे समाज सुधारक, संत परंपरा आहे, सर्व सर्वावर इस्लामचा एक मोठा प्रभाव आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं.
किंबहुना त्यांनी मराठीतूनच कुराण शिकलेलं आहे.
बरोबर. हं,
मी आपल्या पुस्तकात आणलंय, तुम्हाला देईल मी वाचायला. का तुकाराम महाराज असो का रामदास महाराज, सर्व सर्व ते बेसिकली भारतामध्ये अं, समता, बंधुता विषयच नव्हता ना.
हं, हं, हं. हां, हं.
इस्लाम पूर्वी समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य हा विषय कुठं होता?
हं, हं.
जी व्यवस्था होती, जी एक व्यवस्था होती त्यांच्याकडे तर हा समानता विषयच नाही ना, असमानतेवरच ही व्यवस्था उभी होती.
खरंय.
तर हे सर्वात प्रथम
हं, हं.
इस्लामनी भारतामध्ये आणलेले हे टर्मिनॉलॉजी आहे की समानता कशाला म्हणतात. आता कालच मी एक व्हिडिओ पाहत होतो, सौदीचा किंग होता, तिथं जेवणाला सगळी पंगत, तिथे एक मजूर बसला होता.
हं, हं. हं, हं.
पहा, कालची व्हिडिओ सगळीकडे फार व्हायरल होती.
हं, हं.
तो बसला, तो मजूर तिथं बहुतेक इकडचाच एशिया खंडातला होता.
हं, हं, हं.
तिथं बादशाह आला, बादशाह आला त्याच्या बाजूलाच बसला.
हं. हं.
आता तो सरकायला लागला बाजूला. बरं का, तुम्ही पाहा तो व्हिडिओ, तुम्हाला सरकू नको, जवळ येऊन बस माझ्या.
हं, हं. हो, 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 हो.
ही समानता
वा. <laughs> बरोबर, बरोबर.
मशिदीमध्ये कुठेही बार्दवान जरी असला कोणत्या राष्ट्राचा, त्याच्या बाजूला एक साधारण माणूस उभा राहणार, तो त्याला बाजूला करू शकत नाही. दिवसातून पाच वेळेस ही समानता मशिदीमध्ये कायम होते.
हं, हं.
तिथं कोणीच मोठा आणि छोटा नसतो. कोणी बादशाह जरी आला त्याला पुढ पुढची जागा नाही मिळणार, तो कोपऱ्याला चपलाजवळ बसला ना तिथंच बसायचं ते.
खरं आहे.
तर ही समानता समाजामध्ये जर आपण आणली आणि ह्याचाच प्रतिबिंब भारताची राज्यघटना आहे, तर आपला एक सोशल कॉन्ट्रॅक्ट आहे.
हं, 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 हं. हं, हं.
आणि आमचे हे हिंदू बांधव खूप चांगले लोक आहेत. जवळ या एका प्रेमाने आपल्याला जवळ करण्याचं, एक कम्युनिकेशन करण्याचं, मत साधण्याचं, कारण की काही लोक विनाकारण विष पसरवण्याचं काम करतात.
बरोबर.
परंतु आम्हाला या संदर्भात पुढे येण्याची आवश्यकता आहे. आम्ही प्रेमाचा हात पुढे करणार, पुढे करत आहोत, जेणेकरून आम्हाला एक सगळ्यांना एक चांगला समाज हवा आहे. आपल्याला आपल्या देशाचं भविष्य पाहिजे, एक भविष्य पाहिजे आहे ना.
बरोबर.
आणि त्यासाठी धर्माने मदत करायला हवी.
बरोबर, बरोबर.
प्रेम प्रेम वाढवण्यासाठी धर्म असतो. जो धर्म द्वेष निर्माण करतो तो धर्म,
हं, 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 हं.
ही आमची भूमिका आहे. आणि ह्या भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही समाज बांधणी करण्याचा प्रयत्न करतो आणि एक कन्स्ट्रक्टिव्ह भारत निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय.
खरं आहे. बरोबर. हं.
लोकांनी कुराण काय म्हणतो, आम्ही लोकांना हे जे वातावरण चाललंय ना, तुम्ही घाबरू नका.
हं, हं.
त्यांच्याकडे दोन हत्यार आहेत, एक आणि एक तोडण्याचे.
हं, हं. हं, हं.
कुराण काय सांगतो का द्वेषाचा बदला कशाने द्या, प्रेमाने द्या. कुराणचा एक श्लोक आहे साहेब, तो म्हणतो का सदाचार आणि दुराचार एक नाही.
हं, हं.
तुम्ही दुराचाराचा उत्तर प्रत्युत्तर अत्यंत चांगल्या सदाचाराने द्या, तुम्ही पाहाल का तुमचे शत्रू तुमचे मित्र झाले.
हं. बर.
ठीक आहे ना.
हं, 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 हं.
आणि जे एक सिंपल आयडिओलॉजी आहे, त्यात काही अवघड नाही.
खरं आहे.
या आयडिओलॉजीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चळवळ निर्माण होते आणि ह्या चळवळीमध्ये मुस्लिम, नॉन मुस्लिम सर्व जे लोक जे भारतात मानवतावादी आहे, प्रोग्रेसिव्ह लोक आहेत आणि ज्यांना काही निर्माण ते सगळेजण आपल्या बरोबर आहेत.
हं, हं. हं, हं. अगदी महत्वाचं वाक्य, फार आवडण्यासारखं वाक्य त्यांनी उच्चारलं की कुठलाही धर्म हा द्वेष पसरवा असं शिकवत नाही.
सर्वच धर्म समानतेची वागणूक देतात, प्रेमाची शिकवण देतात. सर्वच धर्म गोळ्यामेळाने एकमेकांच्या हातात हात घालून, गळ्यात गळा घालून राहायला शिकवतात. अशा पद्धतीची मांडणी, अत्यंत अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक मांडणी अर्शद सर यांनी केली. तर त्यांचं हेही म्हणणं होतं की रमजान महिना हा मुळातच पवित्र महिना आहे आणि या रमजान महिन्यामध्ये मनावर नियंत्रण, प्रेमाची पखरण आणि एकमेकांप्रती स्नेह पसरवणं हा रमजान महिन्याचा काय केंद्रीय आत्मा राहिलेला आहे, केंद्रीयभूत तत्व राहिलेलं आहे आणि तेच सध्या पसरवण्याचं सातत्यानं काम सुरू आहे. हे जर सर्वच धर्मांमधलं समानतेचं, स्नेहाचं, प्रेमाचं हे जे तत्व जर सगळ्या मानवजातीनं अंगीकारलं तर कुठेच द्वेष राहणार नाही, कुठेच भांडणं राहणार नाही. तो तो देश, तो तो प्रांत, तो तो ते ते राज्य, तो तो समाज प्रगतीपथावर पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि समाज धोरण जी आहे, जी प्रोग्रेसिव्ह लोक आहेत, त्यांनी हे तत्व अंगीकारून समाजाला पुढे नेलं पाहिजे. अतिशय सुव्यवस्थित मांडणी केली अर्शद सर यांनी. आपण एबीसी न्यूज नेटवर्कच्या सर्व दर्शकांशी गेली अर्धा तास संवाद साधला त्याबद्दल आणि अत्यंत महत्वाचा असा वेळ आपण दिलात त्याबद्दल आपल्याला एबीसी न्यूज नेटवर्क तर्फे मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.